नमस्कार मित्रांनो, welcome to my new blog. आज तारीख आहे सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस.
काय केले?
आईनं उपीट केल्या. अय उपीट दे की ग, शेवाळ्याचं उपीट केल्या.
घे जा.
कुठे ठेवलेस?
कढई.
पीठ म्हणायला लागलंय का? पीठ म्हणाल्यास वय?
गोळ.
गोळं करायल्यास?
हम्म.
कशाचं पिठाचं आहे का भाकरीचं?
गव्हाचे चपात्या.
चपात्या करायल्यास वय?
कातडी.
कातडी करायला म्हणत्या, कातडी. हे बघा शेवाळ्याचं उपीट केलंय. हे बघा आता हे उपीट तर घेतो ताटीत, खाणार आहे ना उपीट, जरा घेतो.
कोबीची भाजी.
मी काय लय खात नाही उपीट, जरासंच न कळत थोडंसं घेतो. हे बघा अजून जरा घेतो, म्हणजे जरा पोट तरी भरेल ना.
जाऊन उन्हात बसून खात तिकडे.
भात झाले एवढंच उपीट. मी काय लय खात नाही, थोडंसंच खातोय. तू खाल्लीस काय कधी?
हम्म. पहिलाच गरम गरम खाऊन घेतो मी.
पहिलाच खाल्ली म्हणते, गरम गरम. पहिलाच खाल्लीस?
कढईतच बंद केली की खाल्लोच.
बंद केली की खाल्लो म्हणत्या. मग आता मी
गरम गरम खाल्लेलं चांगलं असतं थंडी.
आता मी खाऊ का मग?
हम्म.
चला मी आता उपीट खातोय.
बाजरी आणली, बाजरी थंडी.
बाजरी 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 चालते बी थंडीची.
हम्म. भाकरी करायला. हम्म.
बाजरी चालते कसं काय?
चालते की.
म्हणजे त्यानं काय होतं बाजरी खाल्ल्या थंडीची?
चांगलं असतं शरीराला.
बाजरी खाल्लेलं चांगलं असतंय म्हणा थंडीला, असं म्हणा लागल्या.
बाजरी, डिंकाचं पाणी.
मान दोन तीन किलो तेवढंच आपलं भाकरी होतील खायला. खातो आता उपीट, गरम गरम आहे.
अरे पैसे पगार देतो म्हणला रे बाबा माझं.
हो हा पगार नाही का दिला अजून?
पगार पंधरा तारीख आहे.
बघ की
असं कुठं असतं का दीड दीड महिन्याला पगार?
सोळा तारीख आली तरी अजून पगार दिला नाही बघ. पगार अजून दिलाच नाही, दिलाच नाही माझा. पण सोळा तारीख आली तरी तुम्ही पगार दिला नाही अजून. काय बोलायचं. अजून थोडं दे ना उपीट,
हम्म.
अजून थोडं दे की.
सगळंच गेलं.
सगळंच घेऊ.
हम्म. कोण खाते तो खात नाही. उचल.
दे की, दे की हातानं.
मला तवाई करू दे रे बाबा, दरवेळ झालं.
हे ठेव,
सगळंच घे आता, कशाला उगाच. कोण खाणार नाही
दे दे सगळंच दे मग. लई देऊ नको. ओ
आता, कोण खाणार नाही.
दे दे, टाक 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 सगळं. बास टाक खरडून खरड. वा हा बास झाले. हे बघा एवढं अजून पीठ घेतलं बा मी. भुका लय लागली आता, खातोच आता. त्या मोठ्या कडीत काय ग?
कोबीज.
कोबीच का भाजी केल्या का?
हम्म.
मला वाटलं वेगळंच काहीतरी केल्या त्यात. हो बघा कशा आहे.
हे बाबा जा की दुकानात.
दहा रुपये जिरा.
दहा रुपयाचं जिरं आणि काय
लई देत नाही दहा रुपये होय नाही.
जिरं काय दहा रुपयाचं एवढं एवढं येते बघ, थोडं थोडंसं.
एवढं चार जण मग एकदम कुठं आणायचं?
एकदम आणूया का जिरं?
काय आणून काय दुकान घालायचं काय?
दुकान कशाच दुकान घालणार आहे जिऱ्याचं?
जिऱ्याचं.
<laughs>
जिरं महाग आहे ते तो खरडा केला होता मी सुका सुकला तिने एवढा मला.
हम्म. कुणी खरडा केलता?
मी नाही केलेलं ते.
खरडा केलंस कधी?
सगळं खाल्लं ते मालकाने.
रात्री?
हं.
एवढं कसं काय खाल्लं तिखट झार?
तिखट नव्हता. मिरच्या तिखट नाही तिथे.
सपक केलं म्हणजे सपक केलतास रे या मिरच्याचा?
हम्म. हं, थोडं मिरच्या चार, लसणाच्या कुड्या, जरा खोबरं आणि जरा जिरं, सगळं भाजून घेतलं आणि थोडंसं टॅमॅटो एक फोड
हा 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 जिरं आणि टॅमॅटो टाकली तू.
आणि जरा कच्चं तेल वरनं.
एवढं काय तिखट लागत नाही एवढं. शेंगदाणा बिंगदाणा टाकलं होतं त्या ना, गोड बीट जरा टाकाय.
हम्म.
अजून किती गोळ राहिलेत? एक दोन तीन चार पाच सहा सात गोळ आहेत की.
ते झालं माझं.
दे की पैसे, आणतो काय आणायचं आहे दुकानात मग.
अरे दोन मिनिट धमके. निरमा दोन पुडा टाईपची आणि जिरं दहा रुपयाचं, एक कपड्याचं साबण
हा आणि हा हां
आणि आता काय बोलत नाही.
एवढं सांग माहिती ध्यानात राहील का एवढं?
हम्म.
काय काय डबल बोल. निरमाचा साब निरम निरम्याची पुडी, कपड्याचं साबण आणि जिरं आणि काय?
हम्म. काय ठेव आता, जा बंद कर.
हां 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 बरोबर. दे लवकर,
थांब जरा रे, देतो.
परत मला उशीर होतो का जायला?
माहिती आहे, दहा साडे दहा घरात बसतो बोंबलत.
कुठं साडे दहा वाजेपर्यंत लवकर जातोय मी कधी कधी. हे लाल बीट काल आणलेस काही?
हम्म.
पण हे असं का दिसतंय वाळल्यागत वरनं?
हम्म.
वाळल्यागत का दिसायला वरनं?
हा, मस्त घट्ट आहे की.
रगत वाढता नाही ना खाल्ल्यावर?
हम्म.
मऊ वाटायला बघ दाबल्यावर.
लाल भडक असते.
लाल भडक असते ना? चिरून देतीस काय?
तुझं घे.
तर नंतर चिरतो, राहू दे.
त्याची कोशिंबीर पण करते. हम्म.
त्या लाल बीटाची कोशिंबीर करतात.
कोण खायचं बाबा?
तुला कोणी सांगितलं?
कोण तर सांगू दे तिकडे.
काय बोलत्यास?
आले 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 धुणं घालायला.
त्याची कोशिंबीर करतेस होय?
जा जा जा.
काय पण बोलते ती. हे करतो, लाईट चालू करतो. पॅन्ट कुठे गेली माझी? पॅन्ट दिसत नाही ग.
हम्म, हाय हाय पॅन्ट घालायला लागते ग, हुडकून ठेवायला लागते पहिलाच कामाला जायचं आहे म्हटल्या.
तू त्या मोबाईलवर सतरा तारीख आहे.
काय म्हटलीस?
ती केवीशी विचारतो की तिला करतेस का वर्षीची जिप्पी करत्या म्हणे, वर्षी म्हणत होती पैसे द्यायला लागणार तर.
द्यायच पैसे, करायच की त्याला काय.
वर्षी तसं ते कार्यातून कोणी नाही ना.
हा हा हा.
वर्षाने राजी.
हां, मग त्यांच्याकडून करून घे ना के वाय सी.
राजी नाही मी जास्त.
असू दे ते. हो हो, तेल कुठे गेलं?
हा?
तेल हा इथं नंतर. काय म्हटली? सारखं बोलते आई. काय ग?
येडूर मांजरीला येणार का?
हा येणार की.
पाडवा झाल्यावर.
कुठ कुठ एरडरू मांजरीला कुठं आलं ते?
हम्म. मिर्जाच्या मोर येरभद्र.
आपला वीरभद्र आपला देव आहे का देव?
हम्म, हे बघ, रविवारी जायचं सकाळी. हा, सोमवारी रविवार राहायचं तिथं.
हा हा. रविवारी हा.
सोमवारी अभिषेक करायचं सकाळी उठून.
सोमवारी हा.
हा, आणि यायचं लगेच जेवण खाऊन.
मी लहान असताना गेलतो का तिकडं?
जंग म्हणतो.
म्हणजे चप्पल गेलेली ना माझी लहानपणी तिथं नदीत. ती नदी नदी लय मोठी आहे ती.
जंग म्हणतो. तू फिरून नाही बघितला त्यांचं जुनं ठाणं पण आहे की तिकडं, मालकाला माहिती आहे बघ. फिरते ती बाबा तिथं.
अगं एडरू मारलेला नदी लय मोठी आहे, मी बघितले.
माहित आहे.
देतेस का नाही पैसे?
आणि देतो थांब, जाऊ दे, धुणं घालून थांब जरा पाच मिनिटं.
बरं बरं चालते चालते, असू दे, कर कर, मी हा इथं. दे पैसे.
एक कपडे साबण, एक निरम्याचा दहा रुपयाला पुडा, दहा रुपये जिरा नाही, दहा रुपये जिरं, एक कपड्या साबण आणि दोन निरम्याच्या पुड्या.
हा हा. आणि कपड्याचा दोन निरम्याच्या पुड्या.
सर्प सर्प.
सर्फ पाहिजे. तर मी चाललोय आता दुकानात, सामान आणायचं आहे.
हम्म. लक्षात आहे ना, तर लिहूनच घेऊन जायचा तू.
वय ग, लक्षात आहे माझ्या सगळे. तर चाललोय मी दुकानात, कारण की आईने सामान आणायला लावले. ठीक आहे, पन्नास रुपये दिल्या.
खिशात ना सगळे खिशात ना.
होय होय, खिशातनं आणतोय. <laughs> खिशात मावलं तर आणीन ना ग.
दहा रुपये वाटतात दहा रुपये
किस्सा आहे माझा बारका, खिशात आण म्हणाले आई.
एकच प्लेट आहे.
आणतो थांब जरा. हे जर सामान आणलं.
ठेव तिथं बघ पैसे बघ. शेवट हेच आणलास होय तुझं. ठेव ठेव खाली ठेव जिरं.
हे हे निरमा, हे निरमा, व्हील साबण आणि जिऱ्याचे पुढे थांब खिशात आहे.
जिरं. हा.
हम्म, हे जिऱ्याचे पुडे
केवढ्याला? दहा रुपये. भिजून झाले.
आणि उरल्यात किती माहिती आहे का? थांब, इथं खिशात.
पैसे
अरे कुठे गेलं दहा रुपये?
नाही लावून उपयोग नाही काय.
हां, दहा रुपयाच्या हे खाली आहेत, साबणाखाली. होय तरी.
निरमा घालून चहा प्यायली.
ए काय घातलीस त्यात?
हा निरमा
निरमा घातलीस यात? ए निरम्याचा चहा प्यायला आलीस का काय?
चहा. होय निरमा
<laughs> कसं काय घातलीस यात?
घातले रे. आ किती तिकडे जरा
नेमकं त्यात काय टाकणार आहेस मलाच कळेना. अगं निरमा टाकले आणि त्यात पावडर टाकले होय.
होय.
नेमकं काय करणार आहेस?
चहा
काय सांगत्या, काहीतरी वेगळंच करायला लागलीस निरमा टाकून. हे बघा त्यात निरमा आणि पावडर टाकल्या बघूयात नेमकं काय करणार आहे तीच कळेना बघा.
करतो तुम्हाला. चला
नेमकं सांग तरी काय करणार आहे.
करतो मग त्याला काय.
बरं बरं दाखव. हां काय
दूधच राहीना झालंय चहाला.
ते वेगळंच हे व्हायला लागलंय. मला वाटतंय तू काहीतरी त्यात उकळणार आहेस स्वच्छ निघण्यासाठी, असंच काहीतरी आहे. उकळ
नाही
गरम वाफ यायला लागल्या. फेस आलाय की निरमा टाकल्यामुळे त्यात. थांब गरम झालंय,
नाही अजून.
काळं किट्ट झालंय बघ ते.
नाही ते. मी कालवण इकडे ठेवतो.
कशाला आहे आमटी? बटाटो आणि उकळाय ठेवलीस होय.
आलू आलू. हम्म.
सांग तरी नेमकं काय करणार आहेस इथं. सांग की सगळ्यासनी काय करणार आहेस,
सोनं करणार आहे सोनं.
यांना तरी ऐकू दे तू नेमकं काय करणार आहे. निरमा पावडर टाकून त्यात.
ऐकत बघ.
हो फेसाला बघ, फेसाला फेसाला, अरे फेसाला.
सोनं धुतोय सोनं.
सोनं म्हणजे
फुलं धुतोय.
म्हणजे सोन्याचे फुले त्यात उकळणार आहेस होय.
होय.
मग ते टाकल्यावर काय होतं?
स्वच्छ पालीस पालीस.
को स्वच्छ होतं वे.
हो.
तुला कसं माहिती आहे?
बघ आता.
टाक बरं निघतंय का बघूया.
काय उपयोग आहे.
उकळ की बास की, खालीवर खालीवर करायला भांड. बंद कर बरं.
आता बघ.
हां टाक बरं सोनं
टाकले.
त्यात टाकल्यास वे आधीच, मग सांगायचं कधी.
हम्म.
आता बघूया स्वच्छ निघते का. हां बघू बरं, गार पाणी होत बरं जरा.
बघूया फिरकी आहे का फिरकी गेली काय?
हां वत खाली, सगळं खाली गेलं बघ बेसिनमध्ये.
आहेत का दोन फिरकी आहेत त्या.
आहेत का त्याला बघू, स्वच्छ निघल्या धु बरं पाण्यानं आता गार. हम्म, स्वच्छ निघाले ते. कसं काय ग?
आहे लई माझ्याकडे.
<laughs> आयडिया भारी आहे की तुझ्याकडे.
दम दम दाखवतो तुला.
धु बरं. बाक चकाचक निघले बहुतेक.
हे बघ
आया चकाचक केलीस की.
हे बघ.
कसं काय निघतंय चकाचक? होय बघा बघा चकाचक निघले बघा.
आता आणल्यावर दिसते की नाही?
होय असं लांबलं पण चकाकते बघ.
भारीच ते उक निरमाने पावडर टाकून उकळून घेतलीस का त्यात फुलं टाकून?
हं.
हुशार आहेस की तू, हुशार आहेस की.
होय. हं? मग हे चकाक आलंय ते
कसं काय भाऊ, चकाकतं एकदम भारी.
आत्ता आणल्यासारखं.
आत्ता असं वाटतंय आत्ताच आणले. घाल आता.
मग आयडिया माझ्याकडे ती.
हो.